नंदुरबार जिल्ह्यात ठिकठिकाणी शेतकरी विरोधी कायद्याविरोधात बंद पुकारण्यात आला. सत्ताधारी महाविकास आघाडीसह विविध संघटनांचा या बंदमध्ये सहभाग नोंदवण्यात आलाय. केंद्राने पारित केलेले तीनही कायदे हे शेतकरी विरोधी असून हवा तर हमीभावाचा कायदा पारित करा असं सांगत तीनही कायदे रद्द करण्याची मागणी यावेळी आंदोलकांनी केली आहे. जिल्हाधिकाऱ्यांना या कायद्याविरोधात आपलं निवेदन दिलं. हा कायदा रद्द झाला नाही तर वेळप्रसंगी दिल्ली गाठण्याचा इशाराही ग्रामीण भागातील शेतकऱ्यांनी दिला आहे. गेल्या तेरा दिवसांपासून राजधानी दिल्लीमध्ये आंदोलन करणाऱ्या पंजाब आणि हरियाणातील शेतकरी सरकारमध्ये झालेल्या पाच बैठकानंतरही कोणताही तोडगा निघाला नसल्यानं भारत बंदची हाक या शेतकऱ्यांनी दिली होती. याला राज्यातील सत्ताधारी महाविकास आघाडीच्या काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेससह राज्यभरातील अनेक विरोधी पक्ष, कामगार, शेतकरी संघटनांनी समर्थन देत बंदमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतलाय. यात विविध व्यापारी संघटनांनी बंदला पाठिंबा जाहीर केला तर बाजार समित्यांनी देखील बंदला पाठिंबा दिला होता. हॉटेल, मेडिकल स्टोअर आणि अन्य किराणा मालाची दुकानं सुरू होती, परंतु ग्राहकांची संख्या कमी झाली. बस सेवेसह वाहतूक सेवा सुरू होती, परिणामी जनजीवन सुरळीत सुरू होतं. मात्र रस्त्यावर अन्य गाड्या कमी संख्येनं धावत असल्याचं चित्र पाहायला मिळालं.
आज या भारत बंदच्या अनुषंगाने महाविकास आघाडीच्या प्रत्येक घटपक्षा घटक पक्षांनी जाहीर समर्थन देऊन एक प्रकारे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम केलेलं आहे. मुळात हा जो कायदा मोदी सरकारांनी मोदी सरकार आणि मोदी टीम यांनी जो शेतकऱ्यांवर लादला, याचा स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही या कायद्याचा धिक्कार करतो. मुळात या कायद्यामुळे शेतकऱ्यांचं एक मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे, पण एक काही कॉर्पोरेट लोकांच्या फायद्यासाठी मोदी सरकारने जो हट्ट धरलेला आहे तो हट्ट लवकरात लवकर त्यांनी संपवावा, जेणेकरून जी काही उरलेली त्यांची इमेज या भारतामध्ये आहे ती टिकून राहील. अन्यथा शेतकऱ्यांचा जो आक्रोश आहे तो एवढ्या मोठ्या प्रमाणात भा बाहेर निघेल की त्यांना त्याचा सामना करण्यासाठी त्यांची इच्छाशक्ती उरणार नाही.
हे शेतकऱ्यांच्या मुळावर आलेले आहेत. ते कॉर्पोरेट कंपन्यांना पोसण्यासाठी ते कायदे तयार करण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांना लुटण्यासाठी ते कायदे तयार करण्यासाठी आलेले आहे. त्यामुळे हे तिन्ही कायदे रद्द करण्यात यावे यासाठी शेतकऱ्यांच्या जो आंदोलनाला आठ तारखेला भारत बंद घोषित केला आहे, त्या भारत बंदला सत्यशोधक शेतकरी सभेचा पूर्ण पाठिंबा आहे आणि हजारो शेतकरी सत्यशोधकच्या ते रस्त्यावर उतरलेला आहे. केंद्र सरकारच्या आमचं एकच मागणी आहे की तुम्हाला जर कायदे तयार करता असेल तर शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव देण्यासाठी गॅरंटी कायदा तयार करा. ते भांडवलदारांना पोचण्यासाठी कायदे नव्हे तर हमीभाव खरेदी केंद्र केंद्र सुरू करा आणि गॅरंटी कायदा तयार करा. जो कोणी हमीभावापेक्षा कमी धान्य खरेदी करेल त्या व्यापाऱ्यावर आणि सरकारवर गुन्हा दाखल करण्यात यावे, असा कायदा तयार करा शेतकऱ्यांसाठी. तोपर्यंत जोपर्यंत असा कायदा होत नाही आणि हे कृषी विधेयक दोन हजार वीस रद्द होत नाही तोपर्यंत सत्यशोधक हजारोच्या संख्येने रस्त्यावर तीव्र आंदोलन छेडत राहील.